अं, राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण भागीनाथ भाऊ यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि प्लॉट जर बघितलं तुम्ही तर सध्या त्याची कंडिशन पूर्णपणे छातीच्या लेवलला आहे. आणि इथून आपण कंद काढला, तो कंद तुम्ही पाहू शकता, म्हणजे त्याची साईज बघा तुम्ही, कांडी बघा आणि याला पूर्णपणे आपण काय काय सोडलेलं आहे आणि काय काय नाही हे आपण त्यांना विचारून घेऊया. भाऊ, तुम्ही याला सुरुवातीपासून काय काय सोडलं काय काय नाही आम्हाला सांगा थोडक्यात.
मी आपलं I P एलचं हे सोडलं त्याला बॅक्टेरिया, त्याच्यानंतर आपला हे जम्बोचं सोडलं,
हा, जम्बोचे तुम्ही किती डोस केले?
त्याला जवळ पाच पाच डोस केली आणि पुन्हा एक आतमध्ये त्याला पंचवीस पंचवीसचं बी सोडलं होतं स्पीडचं.
हा. हा, आणि स्टंप एक्सपर्टचे तीनदा फवारणी केली.
फवारणी तीनदा फवारणी केली. हा,
त्याची फवारणी कशी घेतली तुम्ही, काय प्रमाण घेतलं काय?
तिचं पहिल्यांदा शंभर घेतलं, नंतर दोनशे घेतलं.
हा, प्रमाण वाढवत वाढवत गेले बघ.
हा, दोनशेच घेतलं नंतर समजा दोनदा.
अं, मित्रांनो तुम्ही बघू शकता, फक्त पंचवीस पंचवीस जम्बो स्टंप एक्सपर्ट आणि इतर आपले खतं वगैरे जे एवढं तुम्ही सोडले बरोबर, एवढं सोडलं.
हा हा हा
पण आज प्लॉटची जर कंडिशन बघितली ना तुम्ही, म्हणजे तुम्ही स्वतःही इथे येऊन बघू शकता आणि तुमच्या समोर सर्व लाईव्ह आहे, असं काही नाही. फक्त जम्बो स्टंप एक्सपर्ट आणि पंचवीस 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 पंचवीसचं तर विचारायचीच गोष्ट नाही. एकदम टॉपचे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
पंचवीस पंचवीस एकदम रिझल्ट भारी वाटलं मला.
तुम्हाला एकदम रिझल्ट त्याचे जाणवले शंभर टक्के.
हा, एकदम लई शंभर टक्के रिझल्ट. आपण मी कमीत कमी दोन तीन शेतकऱ्याला बी सांगितलं त्याचे रिझल्ट तुम्ही सोडा बा माझ्या भरवशावर,
हा हा हा, तुम्ही तुम्हाला कसं वाटतं आता?
एकदम भारी वाटलं, एक नंबर रिझल्ट असे नाद करायचं नाही.
एक नंबर आहे का नाही रिझल्ट? कसे काय कांडी विषय काय? या बा आणखीन एक काढलाय.
<laughs>
शेतकरी म्हणजे त्यांचा आनंद अक्षरशः गगनात मावत नाही. तुम्ही हा एक कंद बघा, आता परत एक काढलाय आपण. म्हणजे कंदाचं म्हणजे सांगायचा विषयच राहिलेला नाही आता, सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे. कंदच नाही, याची कांडी पण लांबलेली आहे आणि जाडी जर म्हटलं ना, हे बघा तुम्ही बघू शकता, राहिला विषय कांडीचा म्हणजे ईदभर इतिशय वरती कांडी. असं जर बघितलं तर पंजा पण म्हणजे पूर्ण हात लावू शकतो आपण, एवढा पंजा दिसतोय त्यामध्ये. आणि याचा खास म्हणजे ना मालाचं वजन चांगल्या प्रकारे भरतं, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. चला धन्यवाद, राम राम.